नमस्कार शेतकरी मित्रांनो, 23 ऑगस्ट 2025 रोजीसुद्धा महाराष्ट्रात बरेच जिल्हे झोडपणार आहेत. महाराष्ट्रातून बऱ्याच जिल्ह्यांमधून पावसाचे प्रमाण कमी झाले असले तरी आता तरी थांब राजा अशी म्हणायची वेळ या पावसावर आली आहे. काही जिल्ह्यामध्ये बेभान बेमुदत स्वरूपाचा पाऊस पडत आहे. या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे अतिशय नुकसान झालं आहे आणि आज 23 ऑगस्ट 2025 रोजीसुद्धा महाराष्ट्रातील हे जिल्हे झोडपणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या जिल्ह्यात हवामानाची काय परिस्थिती आहे हे तुम्हाला समजेल आणि दिवसभराचे कामाचे नियोजन करता येईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोज खरा अंदाज फक्त या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वप्रथम आपण नागपूर जिल्ह्याचा पाहू. सकाळी 6 ते 10 दरम्यान सतत ढगाळ वातावरण आणि दमट. नंतर 10 ते 11 दरम्यान हलक्या सरी, काही ठिकाणी पाऊससुद्धा अपेक्षित. नंतर मात्र 3 वाजेपर्यंत संपूर्ण ढगाळ वातावरण. संध्याकाळी म्हणजेच 3 नंतर 3 ते 5च्या सुमारास पाऊस, परत 7-8च्या सुमारास मेघगर्जना आणि वादळी पावसाची शक्यता जास्त. यामुळे या दिवसासाठी ऑरेंज आणि येलो रेनफॉल अलर्ट सक्रिय दिसत आहे. पाणी साचणाऱ्या भागांपासून दूर राहा. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 10 ढगाळ, आर्द्रता जास्त. सकाळी 9 ते 10 सुमारास सरी पाऊस सुरू होण्याची शक्यता. दुपारी 12 ते 4 बहुतेक ढगाळ, उष्णतेची थोडी जाणीव. नंतर संध्याकाळी 5 ते रात्री 10, 8-9च्या सुमारास रात्री मेघगर्जना शक्य. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 11 ढगाळ, उष्ण, दमट, पाऊस नाही किंवा फार हलक्या स्वरूपाचा क्वचित ठिकाणी पाहायला मिळेल. दुपारी 12 ते संध्याकाळी 4 पर्यंत ढगाळतेत हलकी उसंत. 3-4च्या सुमारास मेघगर्जना शक्यतेची सुरुवात. संध्याकाळी उशिरा 5 ते रात्री 11 पर्यंत, रात्री 10 ते 11 दरम्यान मेघगर्जना व पावसाचा जोर वाढू शकतो. भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळी 11 ते 12च्या सुमारास पाऊस सुरू होऊन दुपारी थांबण्याची शक्यता. नंतर 5 वाजायच्या सुमारास संध्याकाळी पुन्हा पावसाची शक्यता. संध्याकाळ आरामदायी वातावरण. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी 2 ते 3 पाऊस सुरू होऊन संध्याकाळपर्यंत पाऊस, 8 ते 9 दरम्यान सतत. यामुळे या ठिकाणी येलो वॉच सक्रिय आहे. विशेषतः दुपारपर्यंत काळजी घ्या, कारण दुपारनंतर अशा स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी राहील. हलक्या स्वरूपाचा अधूनमधून पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. गडचिरोली जिल्ह्यात रात्रीपासून ढगाळ वातावरण, सकाळी हलक्या सरी, दुपारनंतर ढगाळ राहील. संध्याकाळी 5 ते 6 पाऊस, रात्री 9 ते 11 पुन्हा पाऊस व ढगाळ वातावरण. या ठिकाणी सुद्धा येलो वॉच आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 10 ढगाळ, दमट, हलक्या विखुरलेल्या रिमझिम पावसाची शक्यता कमी. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 10 दरम्यान ढगाळ आणि दमट वातावरण. दुपारी म्हणजेच 11 ते 3 दरम्यान हलका ते मध्यम पाऊस शक्य. मध्ये मध्ये उसंत म्हणजे अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. नंतर संध्याकाळी 4 ते रात्री 10 पर्यंत ढगाळ आणि ठिकठिकाणी जिल्ह्यातील काही भागांमध्ये हलक्या सरी सुद्धा येऊ शकतात. या ठिकाणी ऑरेंज येलो रेनफॉल वॉच दर्शवलेली आहे. पाणी साठा व वीज कडकडाटाच्या वेळी सावधगिरी बाळगा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 11 ढगाळ, आर्द्रता जास्त, पावसाची संधी कमी. दुपारी 12 ते 4 दुपारनंतर हलका ते मध्यम सरी, अधूनमधून मेघगर्जना. संध्याकाळी आणि रात्री म्हणजेच 5 ते रात्री 10 दरम्यान ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी पाऊस सुद्धा टिकून राहू शकतो. या जिल्ह्यामध्ये थंडरस्टॉर्मसाठी येलो वॉच. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी 6 ते 10 दरम्यान ढगाळ, वाऱ्याची झुळूक आणि पावसाचे प्रमाण कमी. दुपारी 11 ते 3 दरम्यान हलका पाऊस, रिमझिम शक्य, मध्ये मध्ये सूर्य डोकावू शकतो. संध्याकाळी 4 ते 10 दरम्यान प्रामुख्याने ढगाळ वातावरण आणि जिल्ह्यातील काही भागात क्वचित सरी, हलक्या सरी. या भागासाठी येलो वॉच जारी आहे, कारण या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी उशिरा म्हणजे 4 ते 6 दरम्यान हलका पाऊस, दुपारी उष्ण वातावरण, दुपारी थोडा पाऊस 12च्या सुमारास, मग दिवसभर पुन्हा ढगाळ वातावरण, संध्याकाळी 5 पुन्हा पावसाची काही शक्यता, रात्रीही ढगाळ वातावरण चालू राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी 9 ते 10 वेळेस मेघगर्जना, वज्रपातासह वादळी पाऊस, दिवसा ढगाळ पॅटर्न, दुपारपासून ढगाळ ते चमक, संध्याकाळी 5च्या सुमारास वादळी पाऊस शक्य, रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण पुन्हा. इशारा ऑरेंज अलर्ट जारी आहे पावसासाठी. विजेच्या वेळी निश्चितपणे उघड्या ठिकाणी थांबणे टाळावे. जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी 1 ते 2च्या सुमारास सरी पाऊस, संध्याकाळी 5 पुन्हा पावसाची शक्यता, रात्री ढगाळ पण कोरडी राहील अशी अपेक्षा. इशारा ऑरेंज अलर्ट आहे, दिवसभर सतर्कतेची गरज. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी अनेक वेळा मुसळधार पाऊस, शॉवर्स, हवा दमट, नंतर दुपारच्या 1 पासून 3 वाजेपर्यंत दरम्यान पावसात वाढ, 12 ते 2 दरम्यान ढगाळ वातावरण आणि मुसळधार पाऊस. IMD कडून येलो वॉच जारी आहे. विशेषतः सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस, विजा व मेघगर्जना शक्य. धुळे जिल्ह्यामध्ये रात्री ते सकाळी पहाटेपर्यंत ढगाळ वातावरण, सकाळच्या तासात म्हणजे 6 वाजायच्या सुमारास काही ठिकाणी पावसाची हलकी शक्यता, दुपारी 1-2च्या सुमारास मेघगर्जना व पावसाची शक्यता, नंतर ढगाळ वातावरण, संध्याकाळ तुलनेने शांत, तापमान 25 ते 30 डिग्रीच्या दरम्यान. नाशिक जिल्ह्यामध्ये वाऱ्यासोबत सतत पावसाची हालचाल सकाळच्या वेळेस, नंतर दुपारी ढगाळ वातावरण, सतत पाऊस, खास करून सकाळी 10 ते दुपारी 3च्या दरम्यान पावसाची तीव्रता जास्त. नंतर संध्याकाळी आणि रात्री पावसाची सिलसिला कायम राहू शकतो, मात्र काही वेळांनी ढग कमी देखील होऊ शकतात. IMDकडून रेड वॉर्निंग, अत्यंत तीव्र पाऊस. पालघर जिल्ह्यामध्ये म्हणजे सकाळच्या वेळेस सतत पावसाळलेले वातावरण, काही वेळा खिलाडू सरी, तापमान सुमारे 25 ते 28 डिग्री. दुपारी 12 ते संध्याकाळी 5 ढगाळ वातावरण कायम, अधूनमधून पाऊस सुरू राहू शकतो. संध्याकाळी आणि रात्री म्हणजे संध्याकाळी 6 ते रात्री 11पर्यंत पुन्हा सरी सुरू, वातावरण दमट आणि पावसाळू वातावरण राहील. IMDकडून रेड वॉर्निंग जारी, एक्स्ट्रीमली Heavy Rain, दिवसभर सतत पाऊस, दुपारी व संध्याकाळी पावसात तीव्रता वाढू शकते, अत्यंत धोकादायक पावसाचे इशारे कायम. ठाणे जिल्ह्यामध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, कधी कधी थोड्याफार सरी. नंतर सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत वातावरण ढगाळ, विशेषतः 3च्या सुमारास, दुपारच्या 3च्या सुमारास पाऊस पुन्हा सुरू. नंतर दुपारून 3 ते संध्याकाळी 11 पर्यंत, विशेष करून या वेळेत 4 आणि 5च्या दरम्यान पुन्हा पावसाचा अनुभव आणि तापमानात कमी, वातावरण ढगाळ स्वरूपाचं राहील. मुंबईमध्ये सकाळी 6 ते 11 दरम्यान हलका ते मध्यम पाऊस खंडाखंडाने. नंतर दुपारी 12 ते 4 दरम्यान ढगाळ वातावरण आणि काही वेळ पावसाला उसंत. संध्याकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत पुन्हा सरी. रायगड जिल्ह्याचे एकूण चित्र दिवसभर ढगाळ, सकाळ संध्याकाळ. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण चित्र आंशिक ढगाळ ते ढगाळ, सकाळी व संध्याकाळी हलक्या सरी. सकाळी 6 ते 11 दरम्यान रिमझिम पाऊस, दुपारी 12 ते 4 दरम्यान ढगाळ वातावरण, पावसाला उसंत. संध्याकाळी 5 ते 10 दरम्यान पुन्हा सरी, इशारा येलो वॉच. IMDने हलका ते मध्यम पाऊस शक्य असे सांगितले. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळी आणि संध्याकाळी जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आणि दिवसभर ढगाळ वातावरण राहील. IMDने रेड अलर्ट जारी केला आहे. सावधानता, वाढीव पाऊस आणि वादळामुळे नदीकाठच्या भागांमध्ये पूर येण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळी आणि संध्याकाळी जोरदार पाऊस आणि दिवसभर ढगाळ वातावरण. IMDने रेड अलर्ट जारी केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. वाढीव पावसामुळे नदीकाठच्या परिसरात जाऊ नये. IMDने या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट दिला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवसभर ढगाळ आकाश राहील. संध्याकाळी सुद्धा पुन्हा हलका पाऊस होण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यामध्ये IMDने सातारासाठी येलो वॉच जारी केला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता, दिवसभर ढगाळ वातावरण, पुन्हा संध्याकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये IMDने सोलापूरसाठी येलो वॉच जारी झाला आहे, ज्याचा अर्थ हलका पाऊस होण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये IMDने धाराशिवसाठी येलो वॉच जारी केला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. सकाळी हलका पाऊस, दिवसभर ढगाळ वातावरण, नंतर संध्याकाळी पुन्हा हलका पाऊस. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा IMDने येलो वॉच जारी केला आहे. सकाळी हलका पाऊस, दिवसभर ढगाळ वातावरण, नंतर संध्याकाळी काही ठिकाणी हलका पाऊस येऊ शकतो.
बीड जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दिवसभर ढगाळ वातावरण आणि संध्याकाळी पुन्हा जिल्ह्यातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता. नांदेड जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, सकाळी हलका पाऊस. परभणी जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ आकाश, सकाळी हलका पाऊस आणि संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह वादळ होण्याची शक्यता. IMDने परभणीसाठी येलो वॉच जारी केला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, सकाळी हलका पाऊस, संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह वादळ होण्याची शक्यता आहे. IMDने हिंगोलीसाठी येलो वॉच जारी केला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ आकाश, सकाळी हलका पाऊस, संध्याकाळी पुन्हा वादळ आणि ढगांचा गडगडाट पाहायला मिळेल. IMDने छत्रपती संभाजीनगरसाठी येलो वॉच जारी केला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये IMDने जालन्यासाठी येलो वॉच जारी झाला आहे, ज्याचा अर्थ हलका ते मध्यम पाऊस, दिवसभर ढगाळ वातावरण राहील, सकाळ संध्याकाळ हलका पाऊस येण्याची शक्यता.